नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर गोडाचे पदार्थ म्हणल्यावर आपण खीर बनवतो, वेगवेगळ्या आणखीन मिठाई बनवतो. तर आपण एका व्हिडिओमध्ये शेवयांची खीर बनवलेली आहे. तर आज अशाच प्रकारे आपण एक वेगळ्या प्रकारची खीर बनवणार आहोत, ती म्हणजे शाही खीर. चला तर मग सुरू करू. आता इथे एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये हा भात आहे तो घ्यायचा आहे. हा एक वाटी भात आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं आहे, हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, जे टाकून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकून घ्यायची. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येईल. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे. ओलं खोबरं तुम्ही याच्यामध्ये खिसून पण टाकू शकता. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. एक वाटी दूध टाकून घेऊ. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. ही खीर खायला खूप छान लागते. जर सकाळचा भात असेल तर ही दुपारी खीर बनवू शकतो आणि दुपारचा जर भात असेल तर संध्याकाळी अशी शाही खीर आपण बनवू शकतो. ह्या खिरीमध्ये ताजाच भात वापरायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाले. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर आता हे थोडं थोडं करून आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता भात, खोबरं, साखर, दूध हे आपल्या मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. आणि आता आपण पुढली कृती करू. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊ. तुपाने खीरला छान स्वाद येतो. आता हे तूप थोडंसं आपल्याला वितळू द्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता हे थोडंसं वितळून घेऊ.
आता या तुपामध्ये तुम्ही काजू बदाम काहीही टाकू शकता. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी खवा हाताने बारीक कुस्करून टाकून घेऊ. गॅस बारीक करायचा आहे आणि आता हा खवा तुपावर चांगला परतून घ्यायचा आहे. शाही खीर म्हटल्यावर या खिरीचा स्वाद काही वेगळाच असतो आणि खायलाही ही खीर एकदम छान लागते. ही खीर घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये पटकन होऊ शकते. चांगला ह्याला परतून घेऊ. ह्याला बारीक गॅसवरच तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हलकासा खवा भाजून घ्यायचा आहे. याला करपू द्यायचं नाही, सतत हलवत राहायचं आहे. आता ह्याला आणखीन थोडंसं परतून घेऊ. गॅस थोडा मध्यम ठेवायचा आहे. आता इथे खवा परतून झालेला आहे. हे बघा, खव्याचा हलकासा कलर बदललेला आहे. आपण कोणतीही खीर बनवत असलो त्याच्यामध्ये तूप टाकतो आणि खिरीमध्ये खवा म्हटल्यावर तर खीर एकदम भन्नाटच लागते. आता इथे तुपामध्ये खवा परतून झालेला आहे. आता यामध्ये हे आपण जे भाताचं वाटण केलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊ. गॅस मधूनच ठेवायचा आहे, नाहीतर खवा खाली करपण्याची शक्यता असते. आता हे चांगलं हलवून मिक्स करून घेऊ. भाताचा पांढरा आणि भाजलेला खव्याचा रंग हे खूप दिसायला छान दिसत आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंदच गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये दूध टाकून घेऊ. तर इथे एक मोठी वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं हलवून घेऊ. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये.
तुपामध्ये तुम्ही काजू बदाम टाकू शकता आणि नंतर खिरीवर मनुके टाकू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये मनुके टाकून घेऊ. आता गॅस मध्यम करायचा आहे. आता या खिरीमध्ये पाच सात केशरच्या कळ्या टाकून घ्यायचा आहे. याने खिरीला कलर पण छान येतो आणि खिरीचा स्वाद पण वाढतो. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, केशरचा कलर मध्ये विरघळत आहे आणि दिसायला पण छान दिसत आहे. गॅस थोडासा वाढवून घेऊ. ह्याला हलवत राहायचं आहे. आता खवा याच्यामध्ये चांगला एकजीव झालेला आहे. थोडंसं ह्याला हलवून घ्यायचं. आता एक उकळी आली की ह्याला खाली काढून घेऊ. आता एक उकळी देऊ ह्याला. तर हे बघा, उकळी आलेली आहे. चांगलं ह्याला आणखीन एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. खाली बुडाला चिकटलं नाही पाहिजे. आता हे परतून झालेलं आहे, याला उकळी बनलेली आहे. आता आपली शाही खीर तयार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ह्याला एका वाटीमध्ये काढून घेऊ.
तर इथे आपली शाही खीर बनवून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे ही खीर नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.